मित्रांनो, आज रानू केवट ही वर्ग सहावीची विद्यार्थिनी आपल्या समोर एक मोठ्या संख्येचा पाढा तयार करणार आहे. रानू, कोणत्या संख्येचा पाढा तयार करशील? Forty two, forty three, forty four कुठला पण येईल तुला करता? ठीक आहे, तर रानूला आपण फोर्टी टूचा पाढा तयार करायला सांगूया. Yes, very good. तर वर्ग सहावीची विद्यार्थिनी रानू केवटनी आपल्या पुढे बेचाळीसचा पाढा तयार केलेला आहे. असा कोणत्याही संख्येच्या जर कोणतीही संख्या जर आपण रानूला दिली तर ती कुठलाही पाढा तयार करू शकते. अगदी सोप्या पद्धतीने तिने हा पाढा तयार केलेला आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये आपण पाढा कसा तयार करायचा हे शिकून घेणार आहोत. बघा, आज मी तुम्हाला दोन पद्धती शिकवणार आहे ज्याच्याने आपण काय तयार करू शकतो, पाढा तयार करू शकतो. पहिली पद्धत पाहूया. कुठला पाढा तयार करायचा सांगा? Sixty, yes, sixty two. Okay, चला सिक्स्टी टूचा पाढा आपण तयार करूया. सर्वात आधी काय करायचे आहे, ह्या ठिकाणी सहाचा पाढा आपण संपूर्ण लिहून घ्यायचा, त्यानंतर दोनचा पाढा आपण संपूर्ण लिहून घ्यायचा. तर सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा,
अठरा, साई चौ चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, साई साता बेचाळीस, साई आठ अठ्ठेचाळीस, साई नऊ चौपन्न, सहा दहा साठ.
ओके, आता यानंतर आपण दोनचा पाढा लिहून घेणार आहोत. बे एक बे, बे दुनी चार,
बे त्रिक सहा, बे चौ आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस.
दोन्ही पाढे आपले तयार झालेले आहेत. आता यानंतर बघा, सर्वात आधी काय करायचं, ही जी शेवटची शेवटची जी लाईन तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत आहे म्हणजे दोनचा पाढा, यामध्ये जिथपासून दोन अंकी संख्येची सुरुवात होईल तिथपासून तुम्हाला एक मध्यभागी एक रेष ओढून घ्यायची आहे या प्रकारे. ओके, यानंतर आता बघा सिक्स्टी टूचा पाढा तयार होणार आहे. तो कसा तयार होईल बघा, काउंट कर, आपल्याला काय करायची यांची बेरीज. आता कशी बेरीज करायची आहे लक्षात असू द्या. त्यामध्ये इकडे तीस दिसत आहे आणि इथे वन, आपल्याला ह्या तीस मध्ये एक जोडायचे आहे म्हणजे तीस आणि एक छत्तीस मध्ये एक जोडायचे, छत्तीस आणि एक बाकी शेवटच्या संख्या जशाच्या तशा लिहून घ्यायच्या आहेत.
एकतीस, सदतीस,
चला तर तयार करूया. सिक्स्टी टू. पहा, याच्यामध्ये दोन अंकी संख्या नाही म्हणून याला कुठेही जोडण्याची गरज नाही, डायरेक्ट आपण लिहून घेणार आहोत. एकशे चोवीस, एकशे शहाऐंशी, दोनशे अठ्ठेचाळीस. आता इथपासून दोन अंकी संख्येची सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता आपण काय करणार आहोत, रेषेच्या अलीकडचे जे आहे त्या सगळ्या संख्यांची आपण बेरीज करून घेणार आहोत. तीस आणि एक शेवटचा शून्य जशाच्या तसा.
एकतीस,
छत्तीस आणि एक सदतीस, शेवटचा अंक जशाच्या तसा. बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, शेवटचा अंक जशाच्या तसा. अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास, शेवटचा अंक जशाच्या तसा. चौपन्न आणि एक पंचावन्न, शेवटचा अंक जशा तसा. साठ आणि दोन बासष्ट, शेवटचा शून्य जशाच तसा. तर हे बघा, तुमच्या समोर अगदी सोप्या पद्धतीने बासष्टचा पाढा आपण तयार केलेला आहे. आवडली विद्यार्थ्यांना तुम्हाला ही ट्रिक? तर आता तुमच्या पुढे मी दुसरी पद्धत सांगत आहे, दुसरी ट्रिक सांगत आहे ज्याने आपण पाढा तयार करू शकतो. तर आपण परत सारखा सारख्या संख्येचा पाढा तयार करणार आहोत, सिक्स्टी टूच्या, बासष्टच्या. पहा, ह्या ठिकाणी आपण काय करतो, रानूने जो पाढा तयार केला ती या ट्रिकने तिने पाढा तयार केलेला आहे. तर बघा, आता ह्या ठिकाणी काय करायचं, हे जे पुढे मी नंबर लिहून घेतलेले आहेत यांचा गुणाकार ह्या सिक्स्टी टू शी सतत करत जायचे आहे. ओके, हा दोन्ही दोन्ही आता दुसरी आपल्याला सिक्स्टी टू टू चा लिहायचे आहे, बासष्ट दोन्ही लिहायचे आहे, म्हणून दोन्ही गुणाकार करायचे. आधी दोनला बे दुने चार, बे सक बारा, तीन दुने सहा, सायन तिरी अठरा, चार दुने आठ, सायन चौ चोवीस, पाच दुने दहाच्या शून्य हातच्या एक, पाच सक तीस आणि एक एकतीस, सायन दुने बारा, हातच्या एक, सहा सहा छत्तीस, छत्तीस आणि एक सदतीस, हा सात दुने चौदाचे चार, हातच्या एक, सात सकम बेचाळ आणि एक त्रेचाळ, आठ दुने सोळाचे सहा, हातचे एक, आठ सकम अठ्ठेचाळ आणि एक एकोणपन्नास, नऊ दुने अठराचे आठ, हातच्या एक, नऊ सक चौपन्न आणि एक पंचावन्न. आता हे करा, दाईन दुने वीसचे शून्य, हातचे दोन, दाईन सक साठ आणि दोन बासष्ट. हा बघा, सारखा पाढा तयार झालेला आहे की नाही तपासून घ्या. झालेला आहे. आता ही पद्धत कोण वापरणार, करता येईल? मग तुम्ही तयार कराल का एखादा पाढा? चला, मग तुम्ही कुठला पाढा तयार करायचा तुम्ही करून दाखवा. फिफ्टी फोरचा पाढा.